Hi, this is me आणि हा 2 दिवसांचा व्लॉग आहे. तर आदल्या दिवशी गणपतीच्या मस्त आम्ही खूप एन्जॉयमेंट केली, खूप नाचलो वगैरे, फुल एन्जॉयमेंट केली.
दाखवतो वतनातली मजा.
फर्स्ट आम्ही हळूहळू डान्स करत होतो, त्याच्यानंतर खूप मजा आली आणि रात्री काय डाव बसलेला. आणि नेक्स्ट दिवशी बाप्पाचं विसर्जन होतं, तर माझं ठरलेलं असतं आयत्या टायमावर कपडे घ्यायचं. तर पप्पांना शर्ट घ्यायला गेली आणि मी जो हॅपीनेसमधून ड्रेस घेतला त्याला मला लेस लावायची होती, तर ती घेतली आणि गेली हेअर वॉशसाठी. मस्त हेअर वॉश वगैरे केले, सेट केले. त्याच्यानंतर माझा ड्रेस दाखवते. हा बघा माझा ड्रेस कसा वाटतोय, नक्की कमेंट करून सांगा. आणि मिनिमल मी मेकअप वगैरे केलेला, मला मेकअप जास्त आवडत नाही. त्याच्यानंतर बाप्पाला पाया वगैरे पडली आणि समर्थ शेठचा बड्डे होता दुसऱ्या दिवशी, म्हणून त्याला खूप मागणी होती फोटोसाठी. त्याच्यानंतर मग बाप्पाची पूजा वगैरे केली, बाप्पाला बाहेर काढलं आणि डोळ्यात पाणी तर येत होतं, बट 10 दिवस हे कसे गेले समजलंच नाही. त्याच्यानंतर नाचलो वगैरे, खूप मजा केली खूप. आणि आमचा बिर्जे परिवार असा एकत्र येऊन खूप नाचतो 10 दिवसांच्या गणपतीला. आणि खूप अशा रील्स वगैरे पण केल्या आम्ही, तुम्ही बघितल्याच असाल माझ्या इंस्टाग्रामवर. आणि मस्त खूप नाचलो. त्याच्यानंतर मग आरती वगैरे झाली बाप्पाची आणि वेळ येते ती बाप्पाच्या विसर्जनाची. सो बाप्पाचं विसर्जन वगैरे झालं आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.